नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण शेतमाल बाजारभाव हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे उदगीर, आवक आहे 1000 क्विंटल, किमान दर 10,000 रुपये, कमाल दर 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 10,250 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा, आवक आहे 1200 क्विंटल, किमान दर 8,695 रुपये, कमाल दर 10,405 रुपये, सर्वसाधारण दर 9,550 रुपये. पुढील बाजार समिती मुरुम, आवक आहे 65 क्विंटल, किमान दर 9,300 रुपये, कमाल दर 10,125 रुपये, सर्वसाधारण दर 9,712 रुपये. पुढील बाजार समिती लातूर, आवक आहे 1271 क्विंटल, किमान दर 9,300 रुपये, कमाल दर 10,401 रुपये, सर्वसाधारण दर 10,100 रुपये. पुढील बाजार समिती जालना, आवक आहे 129 क्विंटल, किमान दर 8,500 रुपये, कमाल दर 9,775 रुपये, सर्वसाधारण दर 9,350 रुपये.